नमस्कार, आज 1 एप्रिल आणि आपण आज बघूया की एप्रिल ते जून महिन्यातील हवामानासंदर्भाची माहिती. एप्रिल महिन्यामध्ये पाऊस कसा राहील याची देखील आपण माहिती बघणार आहोत. तेव्हा आपण चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, त्यासोबत बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या माहितीचं नोटिफिकेशन मिळेल, आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचेल. आपण पुढील पावसाची माहिती आणि त्यानंतर उष्णतेच्या झळा कशा राहतील, उष्णतेच्या लाटा याबद्दलची देखील माहिती बघूया. परंतु सर्वप्रथम आपण बघितलं की एप्रिल महिन्यामध्ये रात्रीचं तापमान कसं राहील, तर संपूर्ण विदर्भ, दक्षिणेकडील मराठवाडा आणि सोलापूर, त्यासोबत सांगली या ठिकाणी 75%पेक्षा अशी शक्यता आहे की सरासरीपेक्षा अधिक तापमान राहण्याचा अंदाज आहे. आणि पश्चिमेकडील आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील जवळपास 35 ते 45, 50, 55%पर्यंत की सरासरीपेक्षा अधिक तापमान या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे आता सध्या देखील या ठिकाणी काहीसं तापमान हे जे असेल रात्रीचं नियंत्रित आहे. येणाऱ्या दिवसामध्ये देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला मॉडेलनुसार किंवा हवामान विभागाने जे मॉडेलनुसार कळवलेलं आहे की या ठिकाणी थोडंसं तापमान विदर्भ आणि मराठवाड्याच्या तुलनेमध्ये कमी राहील, तर त्याचं कारण पावसाचं आहे. आपण पावसाबद्दल उद्या देखील अंदाज देणारच आहोत. त्यासोबतच आपण दिवसाचं तापमान एप्रिल महिन्यामध्ये जर बघितलं तर पश्चिम विदर्भातील अमरावती आणि बुलढाणा, त्यासोबत पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण पश्चिमेकडील महाराष्ट्रामध्ये 75%पेक्षा अशी शक्यता आहे की या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक तापमान राहण्याचा अंदाज आहे. आणि दक्षिण मराठवाडा आणि राहिलेला विदर्भ या ठिकाणी देखील 55 ते 60%पर्यंत अशी शक्यता आहे की सरासरीपेक्षा अधिकच तापमान राहील. त्यानंतर आपण जे एप्रिल ते जून महिन्यामध्ये जे तापमान आहे तर हे दिवसाचं तापमान कसं राहील, म्हणजेच उन्हाळा कसा राहणार आहे या संदर्भाची जर आपण माहिती बघितली तर देशाचा जर आपण विचार केला तर राजस्थान, त्यासोबत गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू आणि महाराष्ट्रामध्ये देखील अशी शक्यता आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 75%पेक्षा जास्त की सरासरीपेक्षा अधिक तापमान राहील. म्हणजेच यावर्षीचा उन्हाळा हा राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड या संपूर्ण दक्षिणेकडील राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कडक जाणवणार आहे. त्यानंतर आपण बघूया की एप्रिल महिन्यामध्ये पावसाची शक्यता कशी आहे. देशाचा एकंदरीत आपण जर पावसाचा विचार केला तर पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेशचा पश्चिमेकडील विभाग, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेशच्या देखील काही विभागामध्ये, तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. आणि महाराष्ट्रामधील देखील आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूर आणि नाशिक, त्यासोबतच गोंदियाचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी, त्यानंतर गडचिरोलीचा देखील दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज एप्रिल महिन्यामध्ये आहे. आणि वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर त्यासोबत देखील नगरचा काही विभाग या ठिकाणी सरासरी इतक्या पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, बीडचा देखील काही विभाग आणि गडचिरोलीचा विभाग असे काही थोडेफार विभाग आहेत, वाशिमचा, या ठिकाणी ठोस अशी कसल्याही प्रकारची शक्यता नाही की पाऊस कमी होईल की अधिक होईल, या ठिकाणी अशी शक्यता आहे. त्यानंतर जर आपण बघितलं की उष्णतेच्या लाटा एप्रिल महिन्यामध्ये कशा स्वरूपाच्या येण्याचा अंदाज आहे, तर विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये 1 ते 2 दिवसासाठी या ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. पश्चिमेकडील विदर्भामध्ये बघितलं आपण तर 2 ते 3 दिवसासाठी उष्णतेच्या लाटेची शक्यता आहे. आणि उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जर आपण बघितलं तर 3 ते 4 दिवसासाठी उष्णतेच्या लाटा जाणवण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेश आणि त्यासोबत गुजरातमध्ये देखील अशाच प्रकारची स्थिती आहे. परंतु या ठिकाणी मुंबई, ठाणे, पालघर आणि पश्चिमेकडील जो संपूर्ण महाराष्ट्र आहे या ठिकाणी आपल्याला 5 दिवसापेक्षा अशी शक्यता आहे की उष्णतेच्या लाटा येण्याचा अंदाज आहे. म्हणजे एकदा जर उष्णतेची लाट आली तर 5 दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस उष्णतेची लाट राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. त्यापाठोपाठ आपण एप्रिल ते जून महिन्यातील जर आपण उष्णतेच्या लाटाचा अंदाज बघितला तर आपल्याला लाटावरून लक्षात येतं की उष्णतेची तीव्रता यावर्षी कशी राहील. तर पूर्वेकडील विदर्भ आणि त्यासोबतच महाराष्ट्राच्या बघण्यापूर्वी आपण देशाच्या बहुतांश विभागात जर बघितलं तर एप्रिल ते जून महिन्यामध्ये चांगल्यापैकी उष्णतेच्या लाटा आपल्याला संपूर्ण भारतामध्ये बघायला मिळेल. आणि विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये आपल्याला 1 ते 2 दिवसासाठी किंवा 4 दिवसासाठी किंवा 6 दिवसापर्यंत या ठिकाणी उष्णतेची लाट आपल्याला बघायला मिळेल. पश्चिमेकडील विदर्भामध्ये देखील 1 ते 4 दिवस, 6 दिवस किंवा 8 दिवसापर्यंत या ठिकाणी उष्णतेच्या लाटा बघायला मिळतील. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील देखील जळगावपर्यंत जवळपास 8 ते 10 दिवसापर्यंत या ठिकाणी आपल्याला उष्णतेच्या लाटा या बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी 12 दिवसापर्यंत देखील या ठिकाणी उष्णतेच्या लाटा बघायला मिळेल. आणि उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार त्यासोबत संपूर्ण पश्चिमेकडे जो विभाग आहे महाराष्ट्राचा या ठिकाणी जे असेल तर उष्णतेच्या लाटा अतिशय तीव्र राहणार आहे. या ठिकाणी 12 ते 14 किंवा 14 दिवसापेक्षा जास्त दिवस उष्णतेच्या लाटा बघायला मिळणार आहे. म्हणजे समजा 5 तारखेला जर उष्णतेची लाट आली तर कदाचित आपल्याला 20 तारखेपर्यंत किंवा त्यापेक्षा अधिक देखील दिवस या ठिकाणी उष्णतेच्या लाटा बघायला मिळेल. जे अफगाणिस्तानकडून येणारे वारे आहेत आणि भारताचे देखील राजस्थान, गुजरातमधील काही विभागामध्ये जे वाळवंटी प्रदेश आहे तर या ठिकाणचे वारे जे आहेत तर हे सरळ महाराष्ट्राकडे पोहोचतात आणि या ठिकाणी पश्चिमेकडे महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या देखील काही विभागामध्ये पारा हा गरम करीत असतात. या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. आपण अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या भविष्यात देखील अशाच प्रकारची आपल्याला माहिती मिळत राहील. तर आपण जे येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस आहे याची देखील आपण माहिती देणार आहोत. तो व्हिडिओ आपण उद्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करू. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.